सासवडमध्ये वारकऱ्यांचे प्रचंड हाल. सासवडमध्ये वारकऱ्यांचे प्रचंड हाल झालेले पाहायला मिळाले. पंढरपूरहून परतीच्या प्रवासासाठी निघालेल्या वारकऱ्यांना एसटी बसमध्ये सीएनजी भरण्यासाठी सात तासांहून अधिक काळ थांबावं लागलंय. एका बसमध्ये सीएनजी भरण्यासाठी अर्धा तास लागतोय आणि अशा एकशे वीस बसेस सीएनजी साठी थांबल्या आणि यामुळे वारकऱ्यांचे प्रचंड हाल होत आहेत. सात सात तास या सगळ्या वारकऱ्यांना ताटकळत बसण्याची वेळ आलेली आहे. सासवडमध्ये वारकऱ्यांचे प्रचंड हाल होत आहेत. एसटी मध्ये सीएनजी भरायला तासन तासाचा खोळंबा झालेला आहे. अधिक माहितीसाठी जाऊयात, आपले प्रतिनिधी जावेद मुलानी आपल्या सोबत आहे. जावेद,
नक्कीच आता नुकतीच आषाढी वारी झाल्यानंतर जे वारकरी आहेत ते आपल्या घराकडे परतू लागले आणि त्यातच पुण्यानजीकच्या सासवड या ठिकाणी एस टी डेपोचा एक सीएनजी पंप आहे आणि त्या ठिकाणी सीएनजी भरताना खाली सगळ्या प्रवाशांना खाली सोडलं जात आहे आणि तशाच पद्धतीनं जे एस टी बसेस आहेत त्यांच्या मोठ्या रांगा त्या ठिकाणी लागलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी अत्यंत वेळ आहे तो जात आहे, कारण सीएनजी भरण्यासाठी थोडासा वेळ लागत असला तरी या ठिकाणची गती जी आहे ती अत्यंत कमी ह्याच्यानं झाल्यामुळे जे आहे ती वारकरी जे आहेत ते आता वैतागलेले दिसत आहेत आणि त्या ठिकाणी त्यांनी खाली उतरल्यानंतर कोणी भजन म्हणत आहे तर कोणी आक्रोश करतंय, अशा पद्धतीचं वातावरण सध्या सासवडमध्ये झालेलं आहे. तब्बल शंभरहून अधिक बसेस जे आहेत त्यांच्या मोठ्या रांगा या ठिकाणी लागलेल्या आहेत आणि प्रवाशांमध्ये आता कुठेतरी चीड निर्माण झालेली आहे, कारण की बराच तास म्हणजे तब्बल नऊ तासाहून अधिक काळ उठलेला आहे आणि या ठिकाणची जी आहे ती गती वाढत नाहीये आणि सीएनजी पंपावरती अतिरिक्त ताण आल्यामुळे हा कुठेतरी प्रवास प्रवाशांचे हाल होताना दिसत आहेत. आता सीएनजीच्या त्या पंपाच्या प्रशासनाकडून जरी हालचाली सुरू असल्या तरी त्याची गती मात्र वाढेल असं दिसते, त्यामुळेच प्रवासी आता खूपच चिडलेले दिसून येत आहेत.
अगदी जावेद, या सगळ्यामध्ये जवळपास सात सात आठ आठ तास सगळे वारकरी हे ताटकळत उभा असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एका गाडीला अर्धा तासाचा वेळ लागतोय. कुठेतरी हे एकदम संथगतीनं सुरू आहे एसटी महामंडळाचं काम आणि सीएनजी पंपावरचं एसटीचं काम असं वाटतंय.
नक्कीच महामंडळाचा तो पंप आहे आणि त्या ठिकाणी जर तो खाजगी वगैरे असता तर त्या ठिकाणी ते बोललं जास्तीचं बोललं गेलं असतं, पण हा महामंडळाचा असल्यामुळे तिथे कुठेतरी मर्यादा येत आहेत लोकांना. त्या ठिकाणी ते सांगतात की खाली उतरून तुम्ही पलीकडे बसा आणि आम्ही आमचं काम करतोय, अशा पद्धतीची कुठेतरी भाषा देखील त्या कामगारांकडून वापरली जात असल्याचं दिसून येतंय आणि त्याचमुळे हे जे आहे ते संपूर्ण जो ढोबळ कारभार असा प्रकारचा आपल्याला दिसून येतं, कारण एस टी महामंडळाचा तो पंप आहे आणि त्या ठिकाणी जर रांगेत किंवा गती वाढवली तर हे काम होऊन जाईल. मात्र नऊ तास झाले तरी देखील ह्या बसेसला अगोदर खाली उतरून प्रवाशांना खाली उतरून बसवलं जात आहे आणि त्यामुळे कुठेतरी ही चीड प्रवाशांची निर्माण झालेली दिसते आपल्याला.
अगदी जावेद, तुम्ही थोडंसं आमच्यासोबत असेच राहा. पोलिसांनी काय प्रतिक्रिया दिली याच्यावर बघूया.
मा- मला दोन दोन मिनिटं बोलू दे. मोठ्या प्रमाणात एस टीची वाहनं आलेली आहेत. सीएनजीचे फक्त दोनच फ्युलिंग स्टेशन आहेत. त्याच्यामध्ये एका वेळी एका गाडीला भरायला वीस मिनिटं लागतात. आम्ही काही पर्यायी गाड्या पुढे राजगुरुनगरला वळवत आहेत आणि काही गाड्या शिरूरला वळवणार आहेत. त्यामुळे प्रवाशांनी काळजी करू नका, ते सुखरूप पोहोचतील.
आपण बघतोय सगळ्या वारकऱ्यांचे मोठे हाल होताना दिसत आहेत. एसटी मध्ये सीएनजी भरण्यासाठी जवळपास सात सात तासांपासून हे सगळे वारकरी थांबलेले आहेत. शंभरहून जास्त एसटी बसेस या सासवडमध्ये एसटी महामंडळाच्या सीएनजी पंपावर लाईन मध्ये असल्याचं पाहायला मिळत आहे. आणि यानंतर वारकऱ्यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे या सगळ्या गैरसोयीबद्दल बघूया.
महामंडळकडे एवढ्या जर गाड्या येणार होत्या तर या महामंडळाला याचा अगोदर नियोजन पाहिजे होतं. आमच्याकडे हे प्रवाशांचे नाहक हाल होतात, कारण भक्त हा पंढरीला जातो पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी आणि तो थकून मागून आलेला असतो, परंतु थकून मागून येत नाही, परंतु या सरकारच्या किंवा या महामंडळाच्या बेजबाबदारपणामुळे या भक्तांचे हाल होत आहेत.
आणि याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या सुषमा अंधारे आपल्यासोबत आहेत. सुषमाताई, आपण बघतोय, तुम्ही विचार करू शकता शंभर ते एकशे वीस बसेसची रांग आहे सीएनजी पंपावर. सात ते आठ ते नऊ तासांपासून वारकरी ताटकळत सासवडच्या महामंडळाच्या पंपावर अडकलेले आहेत.
खरं तर वीस ते बावीस दिवस पायी चालून आपल्या महाराष्ट्राचं आराध्य असणाऱ्या पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायला पायी गेलेले हे सगळे वारकरी शारीरिकदृष्ट्या प्रचंड थकलेले असतात आणि इतका काळ बाहेर राहिल्यानंतर एकादशीनंतर त्यांना घराचीही ओढ असते आणि अशा सगळ्या काळामध्ये सरकारने योग्य ते सगळं नियोजन करणं अपेक्षित आहे. मात्र सासवडमध्ये आत्ता जे चित्र आहे त्यावरून सरकारने केलेले दावे किती फोल होते हे स्पष्ट होत आहे. ज्या पद्धतीने या लोकांचे हाल होत आहेत त्यातच मी स्वतः पुण्यात राहते, त्यामुळे इथलं आत्ताचं जे वातावरण आहे ते वातावरण बघता प्रचंड पावसाळी ढग आहेत, काही ठिकाणी झिमझिम पाऊस चालू आहे. विशेष म्हणजे इतक्या काळापासून ही लोक तिथं आहेत म्हणजे त्यांच्या खाण्यापिण्याची पुन्हा अजून समस्या असेल, ते लहान मुलं असतील, काही वयोवृद्ध लोक आहेत, अशा सगळ्या लोकांची म्हणजे जे लोक एकेकाळी निवडणुका होण्याच्या आधी याच वारकऱ्यांच्या प्रत्येक दिंडीला न मागता आर्थिक मदत देऊ करत होते, त्यांना निवडणुका आणि आपला सत्तापाठ मिळाल्यानंतर अचानक इतका विसर पडलाय की ते अजिबात लक्ष द्यायला तयार नाहीत आणि हे वाईट आहे.
हम्म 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 अगदी अगदी सुषमाताई, आपण तुम्ही आता सांगितलं पावसाचे दिवस आहेत आणि या सगळ्यामध्ये जर शंभर ते एकशे वीस बसेस जर तिथं लाईनला थांबल्या असतील सीएनजी पंपावर महामंडळाच्या एसटीच्या, तर या सगळ्या वारकऱ्यांची बसायची सोय कशी? खरंच सगळ्यांना चांगल्या ठिकाणी बसायला मिळणार आहे का? पावसात भिजायची वेळ या वारकऱ्यांवर येऊ शकते सुषमाताई. आता अंधार पण पडलेला आहे, रात्र झाली आहे.
सगळ्या सगळ्याच गोष्टींच्या अडचणी आहेत. एकतर पावसाळी वातावरण, त्यामुळे थांबणार कुठे, बसणार कुठे, इतक्या तासांपासून आहेत म्हणजे त्यांच्या खाण्याचा प्रश्न आहे, मध्ये काही महिला वारकरी आहेत, नैसर्गिक विधी कर्म अनेक गोष्टी आहेत, अशा सगळ्याच गोष्टींची तारांबळ आहे. आणि काही वयोवृद्ध वारकरी असतात की ज्यांचा शुगरचा त्रास असू शकतो, बीपीचा त्रास असू शकतो. अशा काळामध्ये या सगळ्या लोकांची काळजी घेणं, त्यांच्यासोबत आवश्यक असणाऱ्या त्या सगळ्या सुविधा उपलब्ध करून देणं ही सरकारची जबाबदारी आहे. मात्र जाहिरातबाजीत अडकलेलं सरकार जे खूप मोठमोठे दावे करत होतं ते दावे किती निखालस खोटे आहेत हे आपल्या सगळ्या वृत्तवाहिन्यांच्या आणि जबाबदार पत्रकारांच्या माध्यमातून आमच्यापर्यंत माहिती पोचते.
हम्म
म्हणजे इकडनं वारी जात असताना ज्या वारकऱ्यांच्यासाठी आम्ही पुण्यातली माणसं अगदी आम्हाला जी घडेल ती सेवा करण्याचा प्रयत्न करतो, कोणी पाय चेपून देते, कोणी काय करते, कोणी छत्री शिवते, आणि त्या वारकऱ्यांचे सरकार असणारे माणसं, सरकार स्थानातली माणसं किती त्यांची हलगर्जीपणाने तेवढे हाल करत आहेत, हे वाईट आहे.
हम्म हम्म हम्म
हे पंढरीच्या पांडुरंगाला सुद्धा बघवणारी गोष्ट नाही.
अगदी अगदी सुषमाताई, धन्यवाद तुम्ही झी चोवीस तासशी बोललात त्याबद्दल. आपण बघितलं की ह्या सगळ्या वारकरी आता ताटकळत जवळपास सात ते आठ तासांपासून ताटकळत आहेत आणि वारकरी आपला संताप व्यक्त करताना दिसत आहेत.
आहेत चार तासात एकही गाडी गेलेली नाही इथनं सीएनजी भरून.
कुठून आलात माऊली?
आम्ही पंढरपूरवरून आलेलो आहे.
किती वाजता निघालात?
आम्ही अकरा वाजता निघालेलो, इथे आलेली गाडी चारला, चार पासून आम्ही इथे थांबलेलो आहे, पण अजून गाडी काही गेलेली नाही. चार
अहो, आम्ही सात वाजता निघालो, सात वाजल्यापासून आम्ही इथं दोन अडीच वाजता आलोय. अडीच वाजल्यापासून आम्ही इथं बसलोय.
एकही गाडी गेली का एवढे सीएनजी
सीएनजीचा प्रॉब्लेम आहे तर आम्हाला अगोदर कळायला पाहिजे होता.
त्याच्यानंतर ती गाडी निघाली. हा, सातची गाडी नऊ वाजता निघाली पंढरपूरवरून आणि त्याच्यानंतर आम्ही इथं आता
आपण पाहताय हे जे वारकरी आहेत ते म्हणतायत की पंढरपूरमध्ये त्यांना जेवढा त्रास झाला नाही दर्शनाला त्या.
तेवढा पंधरा लाख नाही झाला तेवढं
वीस वीस तास लागतात जायला, म्हणजे काय वीस तास आज आम्हाला घरी पोहोचायला लागतील कल्याण.
एवढं इथं झालं आता.
पुढे जाणाऱ्या गाड्या पण अर्धवट गाड्या आहेत, पुढे जायला गाड्या पण पनवेल पर्यंत आहेत.
आपण मग तुम्ही आम्हाला दुसऱ्या गाड्या
पनवेलच्या पुढच्या लोकांनी कसं जायचं आता या वेळेला?
लोकांनी काय करायचं, पुढच्या कसं जाणार?
होतील ते काय करणार?
काही पनवेलवरून कल्याणला जाणार आहे, काही बदलापूरला जाणार आहेत, काही
महामंडळाने सीएनजी पंपची व्यवस्था केली पाहिजे सर्व ठिकाणी, फक्त पुण्यासारख्या ठिकाणी आणि सासवडलाच व्यवस्था आहे.
हे बघा, तुम्हाला डिझेल पेट्रोलच्या सीएनजीच्या गाड्या सीएनजी नव्हती तर डिझेलच्या गाड्या पाठवायच्या ना आमच्यासाठी.
आपण बघतोय पंढरपूरहून परतणाऱ्या सगळ्या वारकऱ्यांना मनस्ताप झालेला आहे. आठ आठ तास हे सगळे वारकरी या ठिकाणी ताटकळलेले आहेत आणि त्यामुळे मनस्ताप व्यक्त करताना दिसत आहेत, संताप व्यक्त करताना हे सगळे प्रवासी दिसत आहेत.